एरवी आपल्या बेताल वक्तव्यामुळे अजितदादांना आणि पक्षाला अडचणीत आणणारे कृषी मंत्री manikrao kokate सध्या चर्चेत आहेत. ते सभागृहातल्या ऑनलाईन रमीमुळे. ऑनलाईन पत्ते खेळणाऱ्या manikrao कोकाटेंचा पत्ता कट होणार का असा प्रश्न सर्व स्तरातून विचारला जातोय. कारवाईचा चेंडू राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी अजित पवारांच्या कोर्टात टोलावला. मात्र शेतकरी संकटात असताना कृषी मंत्र्यांचं वागणं अयोग्य असल्याचं तटकरे म्हणाले. तटकरेंचं हे वक्तव्य म्हणजे manikrao कोकाटेंवर कारवाईचे संकेत मानले जात आहेत. आता ajit pawar manikrao कोकाटेंचा राजीनामा घेणार की त्यांची खुर्ची शाबूत राहणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
कृषी मंत्री महोदयांच्याकडून काही वेळेला जी शेतकऱ्यांच्या बद्दलची वक्तव्य आली ती चुकीची होती. या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तसा पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा यांनी त्यांना यापूर्वी समज दिली होती. या प्रकरणाची सुद्धा गंभीर नोंद घेऊन राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून, पक्षाचे विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून अजितदादा निश्चितपणाने त्यांना समज दिली असेल. शेतकरी संकटात असताना कृषी मंत्री सारखा महत्त्वाचं संवेदनशील विभाग असणाऱ्या मंत्र्यांनी योग्य पद्धतीने सतत कार्यरत शेतकऱ्यांच्यासाठी राहिलं पाहिजे. ते पक्षात माझा याच्याबद्दलचंही मला म्हणजे त्यांच्याकडून हे घडलं आहे हे अयोग्य असं मला नक्की त्या ठिकाणी वाटतं, पण शेवटी पक्षसुद्धा त्यांच्या संदर्भातला योग्य ते निर्णय घेईल.
तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंसह काँग्रेसच्या नाना पटोलेंनी कृषिमंत्री manikrao kokate यांच्या राजीनाम्याची मागणी केली. पाहूया.
या सरकारला सत्तेचा माज आलेला आहे आणि हा माजच या राज्यामध्ये अराजकता फैलवत आहे. थोडंसं जनाची नसेल तर मनाची असेल तर यांनी कृषी मंत्री कोकाटेचा राजीनामा घेतला पाहिजे आणि आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत अशा पद्धतीची भूमिका सरकारने व्यक्त केली पाहिजे. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळू नका हा सल्ला या राज्याच्या सरकारला आहे. यांनी कोकाट्याचा तातडीनं राजीनामा घ्यावा.
एखाद्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये एखाद्या पदाधिकाऱ्याला त्या ठिकाणी कारवाई करण्यापेक्षा कृषी मंत्र्यांच्या बाबतीमध्ये ज्या काही मागच्या काही महिन्यापासून ज्या पद्धतीने कृषी मंत्र्याचे वक्तृत्व आहे, गांभीर्य ज्या पद्धतीने त्या पदाला पाहिजे त्या पदाचं गांभीर्य नसलेल्या मंत्र्यांचा राजीनामा खरं घेणं गरजेचं आहे. पहिला त्यांचा राजीनामा घ्यावा अशा प्रकारची मागणी आज आपण करतो.
मी सभागृहात रमी खेळत नव्हतो तर ऑनलाईन आलेली जाहिरात स्किप करत होतो अशी सारवासारव manikrao कोकाटेंनी काल केली होती. मात्र manikrao कोकाटेंचा दावा खोडून काढण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी आज नवीन व्हिडिओ एक्सवर पोस्ट केला, ज्यात manikrao kokate ऑनलाईन जुगार खेळतायत असं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय.
काढला असेल तर काढू द्या, काही दुमत नाही, परंतु खालच्या हाऊसमध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या यूट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला, मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डाउनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो. स्काईप करताना ते तिथं कोणतरी व्हिडिओ काढला असेल कदाचित, काय सांगता येत नाही.
तिथे छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण करणारे राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष suraj chavan यांना पक्षानं कारवाईचा गुद्दा दिला. पक्षश्रेष्ठींच्या आदेशानंतर suraj chavan यांनी पदाचा राजीनामा दिला. दरम्यान छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना झालेल्या मारहाणी प्रकरणी suraj chavan यांच्यासह 12 जणांवर गुन्हा दाखल झाला. कृषी मंत्री manikrao kokate सभागृहातल्या online rummy प्रकरणी काल छावा संघटनेचं शिष्टमंडळ सुनील तटकरेंना निवेदन देण्यासाठी गेलेलं होतं. त्यावेळी छावा संघटनेनं तटकरेंसमोर पत्ते फेकले. त्यानंतर suraj chavan आणि त्यांच्यासोबत कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केली होती.
काल घडलेल्या घटनेच्या बाबतीमध्ये सुद्धा suraj chavan यांचा पक्षाने त्यांना राजीनामा द्यावा असं सूचित केलंय आणि suraj chavan यांनी maharashtra प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अध्यक्षाचा त्या ठिकाणी राजीनामा दिला.
दरम्यान अजित पवारांनी देखील suraj चव्हाणांनी केलेल्या मारहाणीवर प्रतिक्रिया देताना काय म्हटलं आपण पाहूया. काल लातूरमध्ये घडलेल्या अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह घटनेच्या पार्श्वभूमीवर मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष suraj chavan यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा द्यायच्या स्पष्ट सूचना दिल्या आहेत, असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. लातूरमध्ये झालेल्या राड्यानंतर suraj चव्हाणांनी दिलगिरी व्यक्त केली. छावा संघटनेच्या विजयकुमार घाडगेंना झालेल्या मारहाण प्रकरणी त्यांची भेट घेऊन लवकरच गैरसमज दूर करू अशी प्रतिक्रिया suraj chavan यांनी दिली आहे.
खरं तर काही माध्यमामध्ये बातम्या चालू आहेत की शेतकऱ्याच्या प्रश्नावर आवाज उठवला म्हणून विजय घाडगे पाटलाला आम्ही मारहाण केली. मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे. कुणी शेतकऱ्याच्या प्रश्नावर आवाज उठवेल तर त्याच्या पाठीशी उभं राहणं मी माझं कर्तव्य समजतो. परंतु त्या ठिकाणी असंवैधानिक शब्द वापरला आमच्या नेतृत्वाबद्दल म्हणून आमच्याकडनं तशा पद्धतीची कृती झाली. मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि लवकरच या प्रकरणाबद्दल मी विजय घाडगे पाटलाची भेट घेऊन त्यांच्या मनामध्ये जे गैरसमज निर्माण झाले ते लवकरच मी दूर करेन.
suraj चव्हाणांचा राजीनामा घेण्याऐवजी कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्या अशी मागणी छावा संघटनेच्या विजय घाडगेंनी केली. suraj chavan हा आमच्यासाठी विषयच नाही, आमच्यासाठी कोकाटेंचा राजीनामा महत्त्वाचा असल्याचं घाडगे म्हणाले.
तो काय असं कुठलं पद आहे त्याच्याकडं राजीनामा दिलाय आणि आम्ही समाधानी झालो असं नाहीच. आमचा मुद्दा होता राज्याच्या कृषी मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्या कृषी मंत्र्याला तुम्ही बडतर्फ करा, हे असं ज्याचं काय व्हॅल्यू नाही अशा लोकांचा तुम्ही राजीनामा द्यायला लावून आमचं काय, आम्हाला तोंडाला पानं पुसताय काय, येड्यात काढताय शेतकऱ्यांच्या पोरांना? हा? म्हणजे तुम्ही रोज एकाला प्रदेशाध्यक्ष करचाल युवकचा, रोज एकाला मारायला लावचाल आणि पुन्हा लगेच राजीनामा द्यायला लावचाल. ही कुठली पद्धत आणली नवीन अजित पवारांनी राष्ट्रवादीत?